Hello.
हां madam, good morning.
Good morning sir. म्हणलं परिस्थितीवर तुम्ही तर सगळे लक्ष ठेवून असाल, पण तरी सुद्धा एक सगळ्यांना हेडक्वार्टर कोणी सोडायचं नाही.
Good morning ma'am. Yes ma'am, आहे मॅम, आहे. Yes ma'am.
म्हणजे आपले मग तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांनी सुद्धा phone चालू ठेवा म्हणून सांगा.
Yes ma'am, yes, I know ma'am. Yes ma'am. Yes ma'am, yes. Yes ma'am.
कारण कसं आहे, आता मला वसमतमधून आसेगावमधून फोन आला होता.
Yes ma'am, yes.
त्यांचं हसना नदी धोकादायक झालेली आहे आणि तिथून कुणी आलं नाही म्हणून ते काळजी करत होते.
Ma'am हां. हां. ते एक चोंडी म्हणून आहे मॅम गाव, ते ॲक्च्युली तो कट झाला आहे, कारण तिकडचं जे एक पूल होतं ते वाहून गेलं आहे.
हं, हं. अच्छा.
त्यामुळे ते तिकडचे जे लोक आहेत ते पलीकडे, म्हणजे तो सुरक्षित आहे, परंतु म्हणजे ते कट झालं आहे, म्हणजे संपर्कात कट झाला आहे.
हां, हां.
आता तो जे पूल आहे बहुतेक ते आपला इंटरनल रोड म्हणून आहे ग्रामपंचायतीची, त्यामुळे आम्ही आता
हां. हां, हां. नाही, असे छोटे-छोटे रोडच धोकादायक असतात समजा, कारण की ते मजबूत तेवढे नसतात.
येस मॅम.
पण तरी सगळ्यांना अलर्ट मोडवर ठेवून आणि एक Press note जर काढली की आम्ही यंत्रणा समजा सज्ज आहे, काळजी करू नका.
Yes ma'am. ठीक आहे मॅम, मी काढून घेतो. Yes ma'am.
तर ते कसं लोकांना कसं वाटतं, आमचा फोन नाही उचलला, इथं कोणी आलं नाही म्हणजे कोणाचं लक्ष नाही की काय, असं थोडंसं.
नाही नाही, yes ma'am, yes ma'am, yes ma'am.
आणि या परिस्थितीत आपल्याला सगळ्यांना धीर देणं गरजेचं आहे. आणि जे जे तुम्हाला असं वाटतं की आता नदीच्या काठचे गावं आहेत ते आधीच तिथं जर समजा अजून 2-4 दिवस मला वाटतं 24 पर्यंत अतिवृष्टी सांगितलेली आहे.
Yes ma'am.
त्याच्यामुळे काय उपाययोजना करावं लागतं आधीच करून घ्या आपण सगळ्यांना. हं?
Yes ma'am, yes ma'am.
Okay.
Yes ma'am, thank you, thank you.
Okay.